बिझी आहात का नंतर बोलते मग काय मगाशी हाक मारायला आली होतीस काही झालं होतं का हा हो ते माझे मैत्रिणी आहेत ना त्यांनी पार्टी ठेवली ते अशोका हॉटेल झाले ना नवीन तिथे मग मग काय नाही मला बोलवत होत्या जा फक्त उशीर करू नकोस नाही नाही मी लवकरच येईन पण पण काय ते सगळ्या मैत्रिणी वन पीस घालणार आहेत मला पण फोर्स करत होत्या की तू सुद्धा वन पीस घाल वन पीस घालायच तुला वेस्टर्न कपडे घालायचे स्कर्ट बीड घालून सगळीकडे फिरायचंय नाही नाही तुम्ही म्हणत असाल तर मी कुर्तीच घालेन मला काही प्रॉब्लेम नाहीये इकडे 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 जरा वेस्टर्न कपडे घालायचे मी तुला लाडाने काय हात मारतो गौराई गौराई मग माझी गौराई मला मित्रांकडे जाऊ नका त्यांच्यासोबत फिरू नका त्यांच्यासोबत पार्ट्या करू नका त्यांना या घरात आणू नका अशी बंधनं लावते का मग यापुढे गौराईने मी पार्टीला जाऊ का मी वन पीस घालू का हे विचारायचं नाही सांगायचं की मी पार्टीला जातीय मी वन पीस घालतीये मी खरंच वन पीस घालू हे बघ बघा छोटे कपडे घालण्याचा काहीच प्रॉब्लेम नाहीये तू साडी घाल किंवा स्कर्ट घाल ज्याची नजरच वाईट असते ना त्याचा बंधनं लागण्यापेक्षा ना तुझी खूप काळजी घेऊ शकतो एक बोलू आय लव्ह यू तर तुला नजर माझ्या बालपला तुमच्या नात्याला बंधनात ठेवण्यापेक्षा मोकळं सोडा जर ते टिकलं तर ते तुमच होतं आणि जर तुटलं तर ते तुमचं कधीच नव्हतं